हडपसर, मुंढवा, केशवनगर आणि मांजरी बुद्रुक या भागात प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. येथील नागरिकांना दैनंदिन जीवनात प्रवास करत असताना वाहतूक कोंडीसारख्या समस्येला दररोज सामोरं जावं लागतंय. याबाबत प्रशासनाला वारंवार सूचना देऊनही प्रशासन कोणताही ठोस असा निर्णय घेत नसल्यामुळे काही दिवसांपूर्वी मुंढव्यातील महात्मा फुले चौकात शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी आंदोलन मागे घेण्यासाठी पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे यांनी मध्यस्थी करत हडपसरला वाहतूक कोंडी मुक्त करण्यासाठी लवकरच सविस्तर बैठक घेऊ असा शब्द दिला होता. ती महत्त्वाची बैठक आज झाली असून येथील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी उपयुक्त उपाययोजना करण्यात येत आहेत असे सांगून आपले आंदोलन यशस्वी झाल्याचा दावा शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी केला आहे. अधिक माहिती देताना नाना भानगिरे यांनी सांगितले की नुकतेच मुंढवा चौकात केलेल्या रास्ता रोको आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज पुणे महानगरपालिका येथे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांना हडपसर, मुंढवा, केशवनगर आणि मांजरी भागात वारंवार होत असलेल्या वाहतूक कोंडीबाबत निवेदन दिले.